नमस्कार मंडळी, shriswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहत आहोत आषाढी एकादशीला आपण उपवास तर करतो पण काही चुका करत असतो, त्या चुका करायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला कोणतेही फळ भेटत नाही. उपवास करतो, नामस्मरण करतो पण कुठलीही इच्छा पूर्ण होत नाही किंवा त्याचा काही तुम्हाला उपयोग होणार नाही. एक नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही की आपण कुठल्या चुका करत असतो आणि कुठल्या चुका करायला नाही पाहिजे. तर पंढरपूरला अनेक वारकरी लोक पायी चालत येत असतात, दिंड्या घेऊन येत असतात, कुठून कुठून संतांच्या पालख्या घेऊन येतात. आळंदीहून संत ज्ञानेश्वर, देहूहून संत तुकाराम महाराज, त्र्यंबकेहून निवृत्ती महाराज अशा अनेक संतांच्या पालख्या आपल्याला बघायला भेटत असतात आणि ते पायी चालत पंढरपूरला पोचत असतात. महिना महिना लोक चालत असतात. असे म्हणतात की आपल्या क्षेत्रामध्ये काशी क्षेत्र आणि पंढरपूरचं एक क्षेत्र आहे, तिथे आपली सर्व पापे धुतली जातात आणि आपण निर्मळ आणि स्वच्छ होतो. कारण की आपला जी काही आपण नकळत चुकून आपल्याकडनं कुठलंही पाप होत असेल ती पाप धुतलं जातं. तर या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या एकादशीला खूप असे महत्त्व आहे. भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मंत्रजप आपण करत असतो आणि भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करत असतो. तर या दिवशी आपण एक चूक करत असतो, उपवास तर करतो पण त्या दिवशी आपण किंवा आदल्या दिवशी संध्याकाळी भात खात असतो. तर आपल्याला भात हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. एकादशीला असे म्हणतात भाताचं कुठलाही पदार्थ तुम्ही खायचा नाही, आदल्या दिवशीही खायचा नाही आणि उपवास सोडतानाही तुम्हाला भाताचा कुठलाही पदार्थ खायचा नाही. असं म्हणतात भात खाणं म्हणजे रक्त पिल्यासारखं आहे, त्याच्यामुळे तुम्ही भात पूर्णपणे पणे वर्ज्य करायचा आहे. आदल्या दिवशीही तुम्ही भात खायचा नाही. पूर्णपणे तुम्ही उपवास संपल्यानंतर तुम्ही उपवास सोडत आहात त्या दिवशी उपवास सोडायला तुम्हाला भात पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी चूक करत असतो ते म्हणजे आपण तुळशीच्या मंजुळा तोडत असतो किंवा तुळशीची पाने तोडत असतो. कारण की आपण म्हणतो विठ्ठलाला हार घालायचा आहे किंवा तुळस अर्पण करायची आहे, हे तर विठ्ठलाला प्रिय आहे, पण तुम्ही आदल्या दिवशी तुम्ही तुळशी माते पाने मंजुळा तोडून ठेवायचे आहे. कारण त्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशी मातेला तोडायचं नाही. तुळशी मातेचाही उपवास असतो, त्याच्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी आवर्जून तुळशीची पाने किंवा मंजुळा तोडून ठेवा. असं म्हणतात या दिवशी कुठल्याच झाडाचे फूल तोडायचं नाही किंवा कुठल्या झाडाचे पाने तोडायची नाहीत. मग तुम्ही म्हणसाल आता शेतकरी लोक तर जनावरांना घालण्यासाठी चारा तर तुम्ही काढत असतात, मग हे कसं हे कसं शक्य आहे? तर ते शेतकऱ्यांसाठी योग्य आहे, कारण ज्यां त्यांचं जीवन, मुख्य प्राण्यांचं जीवन त्याच्यावरतीच आहे. त्याच्यामुळे त्यांना गाईला घास हा दिलाच पाहिजे किंवा जे काही त्यांच्याकडे पाळलेले जनावर आहेत त्यांना खाण्यासाठी ते त्यांच्या त्यांच्यासाठीच ते बनलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना त्याचं फळ त्यांना भेटत असतं किंवा त्यांना कुठलंही पाप लागत नाही. पण असे आपण लोक आहे जे विनाकारण झाडाचे पान तोडत असतो किंवा फळं विनाकारण तोडून टाकत असतो किंवा काही कुठल्याही झाडाची कटई वगैरे करत असतो. तर या दिवशी अजिबात असं करू नका. एकादशीचं पुण्य तुम्हाला अजिबात लागणार नाही असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये असा नियम आहे. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून हे नियम पाळा. तुळशी मातेला आदल्या दिवशी तुम्ही खूप म्हणजे खूप असे विष्णूला आणि विठ्ठलाला खूप तुळस प्रिय आहे, तर तुम्ही आदल्या दिवशीच तुळशी मातेचं आणि मंजुळा आणि पाणी तोडून ठेवा. तर दुसरं म्हणजे आपण व्यसन करत असतो, कितीतरी नशा करत असतो, कितीतरी घरामध्ये भांडण असतं, क्लेश असतो, ओरडाओरड असते, त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचंही फळ भेटत नाही. तुम्ही उपवास तर करता पण उपवासा दिवशी खूप अशी चिडचिड करता, कारण की उपवास आहे आणि घरामध्ये काहीतरी अचानक भांडण होत असते किंवा मुलं चिडचिड करत असतात, त्यांच्यावर तर तुम्ही ओरडत असता किंवा नवरा बायकोचे भांडण असतं, हे तर आपलं दररोजचं असतं. पण एकादशीच्या दिवशी असाही कुठलाही क्लेश करायचा नाही जेणेकरून आपल्याला याचं फळ अजिबातच भेटणार नाही. तुम्ही नशा मात्र करू नका. तुम्ही उपवास केलाय आणि कुठलीही तुम्ही नशा करत आहात तर याचं फळ देखील तुम्हाला अजिबात भेटणार नाही. तुम्ही कितीही नामस्मरण करा आणि नंतर नशा करा तरी तुम्हाला याचं ना अजिबात फळ भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्यसन करणं हे आवर्जून टाळा. या दिवशी पूर्णपणे व्यसन बंद ठेवा. असं म्हटलं जातं व्यसन केल्यामुळे भगवान विष्णू नाराज होतात. तुम्ही कितीही पूजापाठ करा त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यानंतर आता आपण पाहूयात की लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठले उपाय आहेत. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, थोडीशी हळद अर्पण करायची आहे, तुळशीची मनोभावे पूजा करायची आहे आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि अकरा प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला असं बोलायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. परत एकदा ऐका, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या सहस्त्र विष्णू सहस्त्रनामाचा तुम्हाला अकरा वेळा प्रदक्षिणा घालत असताना जप करायचा आहे आणि तुळ तुळशी मातेला तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. हे तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचं आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर देवपूजा झाल्यानंतरच तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला हे विस्तृ विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी विष्णूची पूजा करायची आहे. तुमच्या घ घरी जर विष्णूची मूर्ती असेल तर विष्णूच्या पुढे तुम्हाला मनोभावे पूजा करून विष्णूंना पांढरी मिठाई किंवा नारळ किंवा पिवळी मिठाई अशी तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला विष्णूचे सहस्त्रनाम बोलायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि विष्णूंना प्रसन्न करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विष्णूच्या पुढे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, ते रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे. तसंच ठेवल्यानंतर तुम्हाला सकाळी उठून आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्हाला पांढरं वस्त्र असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला बांधून ते ठेवायचं आहे. किंवा तुमच्याकडे पांढरं वस्त्र नसेल, पिवळं वस्त्र असेल तरीही तुम्ही त्याच्यामध्ये बांधून ठेवू शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तसंही तुम्ही ठेवू शकता. पण लक्षात ठेवायचं की हा आपल्या पूजेचा ती नाणं जे आहे एक रुपये ते आपल्या त्या पूजेचं आहे. विष्णूची ज्यावेळेस आपण पूजा केली होती त्या पूजेचं आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. जर घरी मूर्ती नसेल तर तुम्हाला मंदिरात ते करायचं आहे. मंदिरात थोडा वेळ बसून तुम्हाला ते नाणं ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही येताना घरी घेऊन यायचं आहे. ते तुम्ही कुठे पैसे ठेवत असाल तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये तिथे तुम्हाला ते नाणं ठेवायचं आहे. एका सेपरेट कप्प्यामध्ये ठेवा किंवा तुम्ही बांधून देखील ठेवू शकता. तुम्हाला अशा प्रकारे हे नाणं ठेवायचं आहे. हे असं केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. भगवान विष्णूचा त्या नाण्यामध्ये आशीर्वाद जातो आणि आपल्या धनामध्ये, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. या दिवशी तुम्ही आवर्जून विठ्ठल मंदिर असेल, विठ्ठल रुक्माई मंदिर असेल तिथं तुम्ही आवर्जून जावा आणि तिथं तुम्ही मनोभावे पूजा करा किंवा विठ्ठलाचं नामस्मरण करा. विठ्ठलाला तुळशीची माळ खूप म्हणजे खूप प्रिय आहे, तर तुम्ही ती अर्पण करा किंवा तुळशीच्या मंजुळा अर्पण करा आणि विठ्ठलाचे नामस्मरण करून जी काही आपल्या इच्छा आहेत मनामध्ये ते तुम्ही सांगू शकता. आणि या एकादशीला तुम्ही मनोभावे पूजा करा आणि ह्या चुका अजिबात करू नका, जेणेकरून तुम्हाला याचं फळ भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही मनोभावे पूजा करा, नामस्मरण करा आणि विष्णूंना प्रसन्न करा. धन्यवाद.